झुलेलाल चौक परिसरात असलेल्या सुखरूप लॉजसमोर पार्क केलेल्या ट्रकमधील तब्बल पाच लाखांचे महागडे पार्ट अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. सदर चोरीची घटना ही शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी हर्षल रामचंद्र देशपांडे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार बिबेवाडी, पुणे यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, हर्षल देशपांडे हे कुटुंबियांसह पुण्यात राहतात. देशपांडे हे त्यांचा टेम्पो क्रमांक एम एच बारा यू एम त्रेसष्ट बासष्टमध्ये टाईल्सचा माल घेऊन SANGLI मध्ये आले होते. शहरातील झुलेलाल चौक येथे असलेल्या सुखरूप लॉजसमोर रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांनी टेम्पो पार्क केला होता. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी टेम्पोमध्ये असलेले चाळीस नग रॉड टाईल्स, चोवीस नग फिमर टाईल्स, बारा नग टी बी एल ट्रॉयल्स, नऊ रॉड रिमर, आठ फिमर झिग कटिंग ब्लॉक, चौदा फिमर बॉक्स कट, एक स्लॅब हॅमर, चार हँडल, चौऱ्याहत्तर वेजेस, चौदा A P C C block, दोन फिमर पंच, दोन टिबिया पंच, दहा स्क्रूड्रायव्हर, छत्तीस अग्युमेंट टाईल्स, दोन स्पेसर ब्लॉक, पाच किल पंच, सदुसष्ट नग इतर साहित्य असा एकूण पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. सकाळी सात वाजण्याच्या सुमारास देशपांडे हे टेम्पोकडे गेले असता त्यांना सदर चोरीची घटना उघडकीस आली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.